आतापर्यंतच्या आयुष्यावर तुम्ही दोन दोन शब्द बोला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे 11 डिसेंबर, माझा वाढदिवस. तर सकाळपासून पूर्ण दिवस गेला, काहीच प्लॅन नव्हता सेलिब्रेशनचा. आणि आता वाजलेत संध्याकाळचे 6:30 आणि मला दोन माणसांनी सरप्राईज दिलाय. तर आता मी आहे विरणवरती अक्षयच्या स्टुडिओमध्ये आणि 5 वाजता मला लकी दादाचा कॉल आला की तू विरणवरती ये. तर इथे आल्यावरती मला दोन माणसं दिसली आहेत, लकी दादा आणि मंदार शेटे. तर दोघे पण आले आहेत माझा बर्थडे सेलिब्रेट करायला. तर आजचा प्लॅन काय आहे बघूया. इथून आता परत घरी जायचं आहे आणि तिथून परत आपल्याला इथे यायचं आहे, कारण थोडीशी पार्टी करायची आहे. तर चला, जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज पूर्ण दिवस गेला, सेलिब्रेशनचा काहीच प्लॅन नव्हता आणि
हा, तेच सांगतो, ह्याच्यासाठी चांगले मित्र असावे लागतात.
या दोघांनी सरप्राईज दिलंय.
ते जेव्हा आयुष्यात येतात तेव्हा सेलिब्रेशन असतं आयुष्यात.
येस, तर अचानक दोघे जण आले आहेत बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आपल्यासोबत अशोक पण आहे, लकी दादा आहे, मंदार शेटे आहे आणि अक्षय नेरुरकर. आणि अक्षयचा पण आज बर्थडे आहे.
धन्यवाद.
Happy birthday. आणि अक्षयचे मित्र ऋषी आणि योगेश.
ऋषी योगेश.
तर आता पुढचा प्लॅन काय आहे बघूया. काय
पुढचा प्लॅन आता पुन्हा बाजारपेठेतनं पुन्हा तुझ्या घरी जायचंय, कारण तुझ्या आधी घरच्यांनी सांगितलं की तू रात्रीचा दिसत नाही म्हणून तुला पाठवत नाही, <laughs> हरवशील लग्नाच्या अगोदर.
अरे
पण आता अक्षय नेरुरकरच्या एका शब्दाखातीर तुझ्या घरच्यांनी परमिशन दिली आहे की आज रात्री अमोलला आम्ही पार्टीसाठी पाठवू. पार्टी म्हणजे सुकी पार्टी आहे. हा, ते आधी मेन्शन करूया, नाही तर आमच्या डोळा आणि देहाकडे बघून लोकांना वाटेल.
मार्गशीर्ष चालू आहे. म्हणजे आता परत घरी जायचंय माझ्या. मला कशाला बोलावलं इथे?
हा, तिथे तेच सांगतोय ना.
ऐक पुढचा
आता तुझ्या घरी जाणार आपण, केक कटिंग करणार आणि मग तिथून पुन्हा तुला आम्ही वाजत गाजत घेऊन येणार. आणि मग पुढचा प्लॅन ऋषीदादाच्या घरी, ज्या घराचा तू व्हिडिओ बनवलेला.
ओके, येस, ऋषीदादाचं घर एकदम भारी आहे, जुनं, तुम्हाला पुढे समजेलच. चला आता जाऊया घरी.
चला,
तर आता आमच्या घरी पोचलोय
फोडतंय.
आणि केक आणलाय.
हो थांब जरा, केक कापल्यावर फोडूया आपण, आपल्याकडे फोडू
येस, चॉकलेट खावा खावा. केक आणलाय. खायचा play button,
चल बस, रेड प्ले बटन आहे या पाचव्या अवॉर्ड.
red play button.
सगळ्यांनी बघितलं असला तर
श्रुतीने बनवलं cake.
Yes,
माझी आई. नमस्कार.
कैसून आणलं खरंच
श्रुती श्रुती
काय
केक?
केक
अक्षयचा पण बर्थडे आहे आणि माझा, पण दोघांची पण नाव आहे.
कसं दोघांनी
आता बाहेर काढा.
थोडासा सरकला पण ठीक आहे.
दोन खुर्च्या घे ना तिकडून, दोन ठेव.
ही आता माझी बायको. हा आता असं सांगितलं उशीर नाही तर होय नाही. त्या दिवशी तू काय बघलं तर सांग आधी तू.
काकी लावती, काकी लावती.
येली ना
बघले मोबाईल दिसलो माका.
होय ना, मी माझ्या व्हिडिओत बघितलं ना.
अरे तू ह्याच्या व्हिडिओत बघितलं, ह्याच्या व्हिडिओत बघितलं का?
बघले नाही.
हिरवा हातात.
बस.
Happy birthday to you, happy
Happy birthday dear Amol Akshay.
Amol Akshay, happy birthday.
Happy birthday to you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दोघांना.
खूप मोठे बाबा.
Thank you.
Cake एक नंबर हा.
केक खाऊन पाणी पाहिजे.
कुठचं फ्लेवर हा? आलं की दादा, कुठचं फ्लेवर?
काय माहिती, श्रुतीला विचारलं पाहिजे.
मस्त केक आहे, एक नंबर. वेफर पण आले.
कापलेले लोक होतो रे. क्रीम पण मस्त.
सेम सिल्वर बटन सारखं हा. केक वाईट सरकलो फक्त. चला, सेलिब्रेशन झालंय आणि साक्षी आली आहे चॉकलेट घेऊन. Thank you. तोंड दाखव, दाखव, तोंड दाखव. साक्षी लयच लाजतं बाबा. शा चॉकलेट आणले ना मस्तपैकी. सेलिब्रेशन करून झालंय आणि आता परत जायचंय विरणवरती.
थांब थांब, काय करू नका.
गाडी स्टार्ट होत नाहीये.
कमी चालवतो जरा.
लकी दादा एका ह्याच्यात मारतो वाटतं.
चल
<laughs> सवय आहे ना तुका.
अरे एक बारको पोर सुद्धा मारी असं असं पाय ठेवलंस तरी किक बसत.
मंदारची बुलेट.
किक स्टार्टर न लावता कारण काय माहिती आहे?
हा
म्हातारा सुद्धा कोण गाडी चालव घेताना गेरची तो येऊन घेऊन सुर गेला काय गेलो.
<laughs> बरोबर.
जरा मागे पकड
त्यासाठी मग मी स्टार्टर नाही घालत.
गाडी.
नाकाच येऊच लागतं. दे उठ.
आता स्वतः मालक
माझी तर बोलत पण नाही रे. बोलली तर पाहिजे. बोलायला
बोलत नाही, मंदारकच बोलावता
बोलता.
बोलता. आता स्वतः मालक चालू करणार आहे.
चल आता सोडतो आता काय.
अरे हे ट्रिक आहे. चला. अरे थांब. चला तर फायनली आपण पोहोचलोय ऋषी दादाच्या घराकडे. आणि घर बघा, एकदम जुन्या पद्धतीतलं. मागे एक मी रील बनवली होती आणि व्हायरल गेली होती, तेच हे घर आहे. या घरात आल्यावरती ना एक नंबर वाटतं, एकदम जुन्या काळात गेल्यासारखं. अक्षयच्या मित्राचंच आहे, ऋषी दादाचं.
ऋषी.
तर ही आहे वळाई म्हणजेच हॉल, आणि मस्तपैकी मातीने सारवलंय बघा. आणि समोरच इकडे किचन आहे. तर इकडे एक काकी आहे, ऋषीदादा आहे आणि इकडे ऋषीदादाचे काका आहे. तर इकडे किचन बघा, मस्तपैकी जुन्या काळात आल्यासारखं वाटतं. वळाईच्या बाजूलाच इकडे देवाची रूम आहे. ही बघा, छोटीशी आहे पण एक नंबर वाटतं इकडे येऊन. हे बघा, भांडी वगैरे बघा कशी मस्तपैकी लावली आहे, एकच नंबर. इकडे किचन, मातीची चूल आणि चुलीच्या बाजूला मांजर. म्याव म्याव रिप्लाय देते. थंडी लागता, थंडी लागते तिला. चला आता आपण जाऊया चिकन कुठे बनतंय ते बघायला. चिकन बनतंय, सुक्का चिकन <laughs> काकांनी बनवलंय. वा, चुलीवरचं चिकन,
हॅलो.
Chicken ready. अजून आपल्याला चिकन 65 करायचंय.
हे आधी कडे ते ह्याच्यात टाकायचं आहे का तुला? त्याच्यात अक्का टाकणार आहे, अक्का नाही टाकायचा, अक्का टाकायचा जरा खुरवून टाकायचा.
सुपारी, सुकलेले सुपारी.
पकड खूर.
चिकन 65चे कुक आहेत मंदार शेट्टी.
परत खालच तर गाडो टाकूया म्हणून सांगतो 100%.
हां <laughs> बघूया.
एवढे नको, 2-3 बस झाले. आता एका शॉर्टकट मारूसाठी आपल्या आला दे थोडासा.
पेस्ट बनवता.
ऐक पेस्ट नाही आता घे घे
आला उडाला. अरे मांजर आला चाहिए हमको.
लय झाला का
दुसरा घे.
दे आणि काय आता दे ना का आला त्याच्यात
काय
दुसरा मिशन होता. उषा
पेस्ट बनवतोय. आला लसूण, लसूण नाही,
काय कोण
बघ आधी हाका मारल्या
बस झालं.
आला मिरचे आणि कढीपत्ता.
ही मिरची ठेवून दे, बस झाली. नाही तर बघ बघ आणि माका काळी घालते.
<laughs> हो, दही दूध ताक
दही दूध ताकन लोणी
घुईंग घुईंग गेरडे.
घुर घुर खाई गेला. बस हो
बस झाला.
ओके,
एवढंच.
30 सेकंड मध्ये बनवली आहे पेस्ट.
या लकी दादा.
आधी घे ना कोलसम. ते कसं जरा ह्या लाव काय
चिकन 65.
तो असं फील येऊ काय त्याचा, त्याच्यामुळे तो आता ह्या झाल्याच्या नंतरच टाकू काय.
तुम्ही दहीकल्यांका दुकाना घालू शकतास है ना?
येस येस, ॲब्सोल्यूट.
असतं ना आमची.
होय,
सध्या गिरायका
हो, पण
आमचं दहीकोलो 19ला.
पण येत नाही ते बोलतोय.
व्यवसाय करणं हे आमच्या अंगात आहे.
येस.
पण आमचा कसं झाला माहिती आहे, आम्ही थंडी असताना दहीकाल्यांका तर आम्ही टोपी बिपी एकदम पॅक असतात, त्याच्यानं तुमका समजत नाही, तुम्ही खाऊन जाता.
हा. समजत नाही, बरोबर बरोबर.
सुरू कर, पाणी टाकून
हा, ढवळ
सारसूर सारसूर कर. नाही केलं तू?
बघू आता काय केलं.
उडवा तकडे.
असं दाबल्यावर फुटत नाही ना?
फुटतच नाही. तू बघितलं, ट्राय केलं कधी?
हो केलंय ट्राय, पण तो आता नको ट्राय करू.
ठाप नाही फुटत.
आता यामध्ये एक अंडा टाकला.
हा, नाही फुटत.
या बघ कसं देवासारखे बसला, देवासारखे बसला.
ट्राय कर. अरे बिल्लुडी, अ बिल्लुडी, ते फोडलं, एक टाकलं.
टाकल्या.
यो सिक्रेट मसालो
सिक्रेट मसाला. याच्यात काय काय टाकलं तर माझ्या सरांनी सांगले नव्हता, सांगू नको कोणा,
सांगायचं नाही.
हा, मरेपर्यंत.
मरेपर्यंत सांगायचं नाही.
सर मरेपर्यंत ये मारापर्यंत.
ज्या दिवशी मरणाच्या सरणावर असशील त्यावेळेला ती रेसिपी.
देव कोणा तरी लकी दादाला सांगून सांगून सांगले.
तीन तीन कुक आहेत आता.
सगळे शेववाले.
हा
मसाला टाकताना धने. नाही नाही, मसाला नाही.
काय तुझं नाव कसं?
धनेश.
धनेश. आणि तो दर्शन.
दर्शन.
आणि हो
एक वायरमॅन, एक रिक्षावालो आणि एक XYZ.
Okay. रस्सा बनवत आहेत. तर जुन्या घरांना अशा प्रकारे खुटी असायची, ही बघा. तर याला ना अशा प्रकारे घरातले वस्तू अडकवल्या जातात. इकडे सूप अडकवलंय बघा, इकडे कढई आणि इकडे किटली. वा, अशा प्रकारे फळीवरती भांडी, अशा प्रकारे या ढक्यावरती भांडी. एक नंबर, एकदम जुन्या काळात गेल्यासारखं वाटतंय. सुक्का चिकन झालं, रस्सा पण झाला. आणि आत्ता आहे काय?
चिकन 65.
आता चिकन 65ची तयारी. चिकन 65 बनवायला सुरुवात. Second cake.
Hello बर बर चला.
Okay.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Amol, happy birthday to you.
आणि
आतापर्यंतच्या आयुष्यावर तुम्ही दोन दोन शब्द बोला.
दोन. तू बोल दोन.
मी दोन दोन बोललेलो.
दोन दोन.
गोड आहे का?
झाला गोडा.
चालू नाही ना रंग वाचायला.
सगळ्यांचे भरवून झालेले असतात.
नको मग मीच वाईट रंगव रे.
अरे अरे हा बरोबर हात सोड.
अरे रंगवू नको. वाईट वाईट. बरोबर मी खाताय ना.
अरे हात सोड.
इले सगळे काकी काकी घे, काकी घे,
काकी ये, काकी ये, तू पण ये.
या साईड घे, या साईड घे.
ये.
या ठीक बरोबर.
ग्रुप फोटो. केक खाओ.
हे कोणाचं आता घरात घेऊन जाईन मी.
हे काय
चला रे,
चल एक केक वाटून घ्या.
बाट दो गरीबों को, अब गरीबों में बाट दो.
कुठचं फ्लेवर? चला जेवून बसले,
जेवण करी.
जेवण करी.
थोड्या घेतोय.
जेवून बसलोय आणि आताच समजलंय
हा की हे दोघे जण सख्खे चुलत भाऊ आहेत,
एका समजला माका अगोदर पासून माहिती
म्हणजे एकदम क्लोज रिलेशन मध्ये, एकदम क्लोज रिलेशन मध्ये. आता दोघांचा आता भरत भेट होणार आहे, गळे मिळाले.
माका माहिती होता, एका माहिती होता.
गळा भेट.
एवढी वर्ष मी सिंहासनावर पादुका ठेवलेलं आहे.
हा, आता पादुका कोणाच्या होत्या हा तो हा पातल्यावर कळणार.
आता श्रीराम मिळाले.
हा, चला जेवण झालंय मस्तपैकी आणि आता जरा बसलोय शांत.
येस, तृप्त होऊन जेवलो आहे.
म्हणजे सगळ्या आमच्या आम्ही म्हणजे आम्ही सगळ्या गोष्टीचे पत्रिका देऊ ह्याच्या घराकडे येतो पाहुणे म्हणून.
आता जायचंय परत अक्षयच्या स्टुडिओवरती आणि तिकडे झोपायचंय. तर मित्रांनो सकाळ झाली आहे, रात्री लेट आल्यामुळे डायरेक्ट येऊन झोपलो. तर दुसरा दिवस उजाडलाय आणि आज थोडंसं काम आहे घरी, तर ते करायचं आहे आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ एंड करतो. चला आता आपण घरी जाऊया.
मँगलोर ट्रेन इली ना की सगळ्यांना वाटायचे.
हां <laughs> एवढे पण नाही उरले.
फेवरेट गेली.
चला मित्रांनो आता चाललोय घरी. सकाळचे 7 वाजले.
गेट गेट लाव, गेट लाव. येतोय ना तो?
येतोय ना तो मालका घेऊन दे की नको.
अक्षय चला आता पुढची पार्टी
रविवारी
रविवारी म्हणतायत, बघूया.
लगेच माझ्याकडे कॅमेरा गेला.
मंदारला मिळालंय काजूचं पॅकेट.
एक गिफ्ट हॅम्पर बोनी झाली.
चला
बघ मंदार, सकाळी सकाळी जर आमची तोंड बघितली उठल्या उठल्या अलभ्य लाभ असतो.
तर मित्रांनो घरी पोहोचलो आहे आणि आज घरी आपल्याला एक काम आहे, ते म्हणजे ही आपली पहिली 300 लिटरची पाण्याची टाकी होती, तर तिच्याच बाजूला इकडे आता 1000 लिटरची पाण्याची टाकी बसवायची आहे. तर त्यासाठी आले आहेत मेस्त्री काका राठिवड्याचे, भूषणचे पप्पा. तर आता इथे आपल्याला काम करायचं आहे. आणि अजून काय काय काम करता तुम्ही?
काम कामी सगळी घरांची कामं, प्लास्टर, लादी बसवणं, सगळा कोपरा बा.
हां, ऑलराऊंडर. ओके, ऑलराऊंडर आहेत काका.
हा.
तर आता आपल्याला इकडे बेस तयार करायचा आहे टाकीसाठी आणि प्रवीण पण येतोय. चला कामाला सुरुवात झाली आहे, थोडं झालं की तुम्हाला दाखवतो.
चरी मारून झाली आहे आणि आता पाणी टाकून मिक्स करायचंय.
हॅलो.
प्रवीण पण आलाय मदत करायला. आणि ही बघा छोटी जान्हवी, जान्हवी, जान्हवी,
तू बोल.
हाय. बोलत नाही.
जानू जानू, हाय कर हाय.
हाय. शाळेत नाही गेलं? शाळेत नाही गेलं? नाही. <laughs> हळूहळू बोलता. चला,
दाखवा.
अशोक आज सुट्टी रामगडच्या सप्त्याची.
होय.
Work in progress.
थोडा.
तर मित्रांनो, फायनली आपल्या टाकीचा बेस बांधून कंप्लीट झाला आहे आणि आता याच्यावरती फक्त प्लॅस्टर करायचं बाकी आहे की मग एकदम कंप्लीट. तर मित्रांनो, आजच्या बड्डेच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक जुनं घर बघायला मिळालं जे खूप जुनं आहे. म्हणजे मी ऋषीच्या आईला विचारलं तर ती बोलली की त्यांच्या आधीचं आहे, म्हणजे 100-150 वर्षापूर्वीचं घर आहे. तर ते एक बघायला मिळालं आणि खूप मजा आली. सगळे मित्र होते आणि मस्तपैकी पार्टी झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.